श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 3 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, परमार्थाच्या दृष्टीने पत्रिका बघावी का? महाराजांचं उत्तर, कुंडलीतल्या ग्रहांच्या अधिकाराची मर्यादा देहापर्यंतच आहे. पैसा किती मिळेल हे त्यावरून सांगता येईल. भगवंताकडे किती कल आहे हे सांगता येईल, पण भगवंताची प्राप्ती होईल की नाही हे सांगता येणार नाही. भगवंताची प्राप्ती मनाला प्राप्तीची किती तळमळ लागते यावर अवलंबून आहे, ग्रहांवर नाही. प्रश्न क्रमांक 2, देहाचे भोग ग्रहांवर अवलंबून असतात का? महाराजांचं उत्तर, ग्रहांची गती देहापर्यंतच असते. ज्याची देहबुद्धी नाहीशी झाली त्याला ग्रहांची बाधा होत नाही. तसेच जो सद्गुरूंच्या अंकित झाला त्याचे देहभोग ग्रहांच्या गतीवर अवलंबून नसून ते त्यांच्या म्हणजे सद्गुरूंच्या इच्छेवर अवलंबून असतात. त्यांच्या इच्छेने शिष्याचे भोग मागे पुढे होतात किंवा सोयीने भोगता येतात. प्रश्न क्रमांक 3, पत्रिका दाखवून घ्यावी का? महाराजांचं उत्तर, मला वाटते की मागील जन्माचे अज्ञान व पुढील जन्माचे अज्ञान हे परमेश्वराने माणसाला त्याच्या हिताकरताच ठेवले आहे. तेव्हा सांगणारा व ऐकणारा हे दोघेही परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध वागत असतात. केवळ गंमत म्हणून दाखवण्यास हरकत नाही, परंतु त्याचा आपल्या मनावर परिणाम होता कामा नये. आयुष्य ज्योतिषावर चालवू नये. परमात्म्याला पाहिजे असेल तर त्याने आपल्यालाच भविष्यज्ञान दिले असते. काय होणार आहे हे ठरलेलेच आहे व ते होणारच आहे. फक्त काय होणार आहे हे माहीत नाही तोपर्यंत धडपड आहे. ती प्रारब्धाची आहे, ती केली पाहिजे. आणि मुख्य म्हणजे प्रारब्धाची आणि ग्रहांची गती देहापर्यंतच आहे. मनाने भगवंत भजायला त्यांची आडकाठी नाही. माझ्याविषयी म्हणाल तर मला भविष्य कळत नाही आणि ते कळायला लागले तर ते कळू देऊ नकोस असे मी रामाजवळ मागेन. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.